ऐकूया मोरगावच्या श्री मयुरेश्वर विनायकाची गोष्ट. फार प्राचीन काळची गोष्ट. त्यावेळी गंडकी नावाच्या नगरीमध्ये चक्रपाणी नावाचा एक थोर राजा राज्य करीत होता. त्याला मुलगा नव्हता. बाकी सर्व सुखे त्याच्या राजवाड्यात होती. म्हणून त्याने सूर्यदेवाची श्रद्धापूर्वक उपासना केली. सूर्यनारायण त्याच्या उपासनेने प्रसन्न झाले आणि त्यांनी राजाला म्हटले, राजा, मी तुझ्या भक्तीने संतुष्ट झालो आहे. तुला जो वर हवा आहे तो सांग, मी पूर्ण करीन. त्यावेळी चक्रपाणी राजाने भक्तिभावाने हातांची ओंजळ करून सूर्याला फुले वाहिली आणि प्रार्थना केली, देवा, मला पुत्र नाही तरी तुमच्या कृपेने मला एक सामर्थ्यवान पुत्र व्हावा. सूर्यदेवाने तथास्तु असं म्हटलं आणि तो गुप्त झाला. पुढे कालांतराने चक्रपाणी राजाला योग्य वेळी मुलगा झाला. राजाने त्याचे नाव सिंधू असे ठेवले. राजकुमार सिंधूनेही सूर्याची उपासना तरुणपणी मनोभावाने केली. तेव्हा सूर्यदेवाने त्यालाही इच्छित वर मागावयास सांगितले. सिंधू म्हणाला, सूर्यदेवा, मी अमर व्हावं. सूर्याने तो वर देताच सिंधू उन्मत्त झाला. त्रैलोक्याचे राज्य जिंकण्याची इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली. सिंधूने पृथ्वी जिंकली आणि इंद्राच्या अमरावतीवर सुद्धा हल्ला केला व इंद्राचा पराभव केला. विष्णूलाही त्याने जिंकले आणि गंडकी नगरीमध्ये बंदिवान करून ठेवले. त्याला सूर्याच्या वरामुळे कोणीच मारू शकत नव्हता. ब्रह्मदेवाचा सत्यलोक आणि शंकराचा कैलासही त्याने जिंकला. तेव्हा दुःखी झालेल्या सर्व देवांनी श्री गणेशाची आराधना सुरू केली. विनायक हे गणेशाचेच नाव. त्याने प्रसन्न होऊन देवांना आश्वासन दिले, देव हो, मी मयुरेश्वर या नावाने अवतार घेऊन तुमची सिंधूच्या जाचातून सुटका करीन. सर्व देवांनी श्री सूर्यदेवाला विनंती केली की आपणच आता यातून मार्ग काढा. सिंधू तुमच्या वरामुळेच अजिंक्य झाला आहे. त्यावर सूर्यदेव म्हणाला, माझा नाईलाज आहे. मीच त्याला अमरत्वाचा वर दिला आहे. तेव्हा आपण सगळे ओंकार गणेशालाच शरण जाऊया. सर्व देवांनी स्वानंदपती गणेशाची उपासना केली. ब्रह्मदेवही एका गुप्त ठिकाणी ध्यानस्थ बसले होते. त्यावेळी शंखासुर नावाच्या राक्षसाने वेदशास्त्रे आणि पुराणे चोरून नेली. मदतीसाठी ब्रह्मदेव विष्णूकडे गेले, पण ते योगनिद्रेमध्ये झोपी गेले होते. अखेर ते शंकराकडे गेले. त्यांना शंकर म्हणाले, शंखासुराचा भाऊ कमलासूर याचा वध करण्याकरता श्री गणेश अवतार घेतील आणि विष्णू शंखासुराचा वध करून वेद आणि पुराणं परत मिळवतील. स्वानंदपती ओंकार गणेशाने पृथ्वीवर एक नवीन स्थान निर्माण केले होते. त्या स्थानाचे नाव ओंकाराच्या सतत वास्तव्यामुळे स्वानंदपूर किंवा भूस्वानंदपूर असे होते.
तेथे उपासना करण्यासाठी ब्रह्मदेव, विष्णू, शिव, शक्ती आणि सूर्य हे 5 देव गेले. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला ओंकाराचे तेजोमय रूप त्या पंचदेवांना दिसले. तेथेच त्यांनी गणेशाची मूर्ती स्थापन केली. सिंधू राक्षसाचा संहार व्हावा म्हणून त्या स्वानंदपुरामध्ये देवांनी एक यज्ञ सुरू केला. यज्ञ पूर्ण होताच यज्ञकुंडामधून एक सोन्याचा मोर उत्पन्न झाला आणि ओंकार स्वरूपामध्ये देवांना गणेश विनायकाचं दर्शन झालं. श्री गणेश त्या मोरावर स्वार झाले आणि सिंधूबरोबर लढावयास निघाले. त्यांची बुद्धी शक्तीही त्यांचे बरोबर लढाईला गेली. तिचा मानसपुत्र लाभही युद्धाला गेला. तेव्हा तुंबळ युद्ध होऊन मोरावर आरूढ झालेल्या मयुरेश्वराने सिंधूचा एका क्षणात वध केला. सिंधूचा सेनापती कमलासूर हाही त्यानंतर लढाईला आला. त्याचे शिर ओंकार गणपतीने धडावेगळे केले, परंतु ते शिर पुन्हा पुन्हा सजीव होत असे. अखेर जेव्हा कमलासुराचे शिर स्वानंदपुरीमध्ये देवांच्या यज्ञकुंडाजवळ पडले तेव्हा ओंकार गणेश त्या शिरावर आरूढ होऊन बसले आणि कमलासुराचे शिर भूमीमध्ये गाडले गेले, ते कायमचेच. सिंधू असुर आणि कमलासुर या दोघांचा संहार झाला होता. वेदशास्त्रे परत मिळाली होती. देवांना आपापले राज्य परत मिळाले होते. ओंकाराने हे सर्व मोरावर आरूढ होऊन केले होते. म्हणून देव, ऋषी, मुनी आणि मानवांनी मोरया मंगलमूर्ती मोरया बाप्पा मोरया असा जयघोष केला. ओंकार गणेशाने त्यानंतर त्या स्वानंदपुरामध्ये कायमचं वास्तव्य केलं. ते स्वानंदपूर किंवा भूस्वानंदपूर म्हणजेच आजचे मोरगाव.